शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुमच्या शेतामधले सोयाबीन जर या परिस्थितीमध्ये असेल, बघा आता इथे परिस्थिती काय चालू आहे की सोयाबीन दाना भरण्याच्या अवस्थेमध्ये आहे, म्हणजेच फूल हे संपूर्ण गायब झाले आहे आणि येथे सोयाबीन दाना भरण्याच्या अवस्थेमध्ये आहे. पहा, हे दाना भरण्याच्या अवस्थेमध्ये आहे, संपूर्ण सोयाबीन दाना भरण्याच्या अवस्थेमध्ये आहे. आता या अवस्थेमध्ये आपण फवारणी कोणती करायला पाहिजे? आता हे दाणे परिपक्व होण्यासाठी आपल्याला येथे रायडोफाईट पोटॅशयुक्त खताचा उपयोग करावा लागेल, जेणेकरून आपल्या सोयाबीनचा दाना व्यवस्थित भरेल. दुसरं म्हणजेच अळीचं नियंत्रण योग्य करावं लागेल, कारण पाने खाणारी जर अळी आपल्या सोयाबीनवर आली तर हे संपूर्ण पान जाळी केल्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रियामध्ये अडथळा येऊ शकतो, जेणेकरून पीक अन्न बनवणं बंद करेल किंवा कमी प्रमाणामध्ये बनवेल, जेणेकरून शेंगाला दाना भरण्यासाठी जो अन्न लागतं तर हे अन्न येथे तयार न झाल्यामुळे दाना बारीक राहणे ही समस्या आपल्या शेतामध्ये पाहायला दिसून येईल. तिसरं म्हणजेच आपल्या शेतामध्ये सतत पाणी पाणी सुरू आहे. या पाणी पाणी सुरू असल्यामुळे होतं काय की शेंगाला बुरशी लागल्यामुळे, पाहत आहे शेवटपर्यंत शेंगा पकडलेल्या आहे. पहा, हे बघा, शेंड्यावर सुद्धा शेंगा आहे. हे संपूर्ण नियोजन आपलं आहे आणि आपल्या शेतामधला हा प्लॉट आहे. आता ह्या शेवटपर्यंत शेंगा भरण्यासाठी आपल्याला इथे रायडोफाईट पोटॅशयुक्त खताचा उपयोग करावा लागेल. बुरशी असेल तर एक चांगला बुरशीनाशक वापरा. मी सरळ म्हणेल की तुम्ही याच्यामध्ये कस्टोडिया वापरा किंवा नेटिओ वापरा, कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्या सोयाबीन पिकावरती करप्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये जो पाणी पाणी सतत सुरू असल्यामुळे सल्पांची गळ न व्हावी यासाठी ही फवारणी अतिशय महत्त्वाची. शेवटची फवारणी सोयाबीनचं उत्पादन दुप्पट करणारी फवारणी ही ठरणार आहे. आता मी तुम्हाला सांगतो फवारणीमध्ये काय वापरायला पाहिजे. सगळ्यात प्रथम एक अळीनाशक. अळीनाशकामध्ये तुम्ही बॅराजेट वापरू शकता, ॲम्प्लिगो वापरू शकता किंवा बेस्ट ॲग्रो कंपनीने एक नवीन प्रोडक्ट आणलं ते वापरू शकता, किंवा तुम्ही याच्यामध्ये पोकलँड प्लस याच्यामध्ये तुम्ही एखादी गॅस पॉयझनचा उपयोग करू शकता किंवा कोराजनचा सुद्धा उपयोग करू शकता. हे झालं तुमचं अळीनाशकाचं. दुसरं म्हणजेच रायडोफाईट पोटॅशयुक्त खत वापरू शकता, ज्याच्यामध्ये पाटील बायोटेक कंपनीचे केसर्च 5 ग्रॅम किंवा लिजंट FMC कंपनीचं 5 ग्रॅम या दोनपैकी एका खताचा उपयोग करा. हे रायडोफाईट पोटॅशयुक्त असं एक पोटॅशचा उत्तम सोर्स असलेलं हे एक औषध आहे. तिसरं म्हणजेच एक बुरशीनाशक वापरा, त्याच्यामध्ये तुम्ही कस्टुडिया किंवा प्रोपिकोनॅझोल किंवा तुम्ही याच्यामध्ये नेटिव्हसारख्या बुरशीनाशकाचा उपयोग करू शकता, जेणेकरून सोयाबीनमध्ये ही शेवटची फवारणी उत्पादन दुप्पट करणारी फवारणी ठरेल. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अळीनाशक, बुरशीनाशक आणि याच्यामध्ये एक दाणा भरण्यासाठी रायडोबाईट पोटॅशयुक्त खत. तर तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल, तुम्हाला जर केसर्च आणि लिजंट नसेल वापरायचं तर तुम्ही 0050 सुद्धा वापरू शकता, काहीच हरकत नाही. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये सोयाबीन जबरदस्त आहे, 3 दाण्याच्या शेंगा आहे, खूप जबरदस्त हे सोयाबीन असल्यामुळे तुम्हाला उत्पादन या फवारणीमुळे नक्कीच वाढणार आहे. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.